समस्त भंगरभुईच्या टिमीक जो डिजिटल तसेच जो पेपर आसा। पेपर आसा। न्यूज पेपर असा एकमेव कोकणी पेपर जावं कोकणी चॅनल असा ज्याच्या थ्रू आमका कितलेशे जे गोयच्यो न्यूज आमकां मेळटा त्यांच्या धा वर्साच्या जी एनिवर्सरी तुमकां सगळ्यां परबी तसेच सगळ्या गोंयचे अनोनीत विषय असा हे विषय द्वारे कितलेशे फुडे वयात आणि ते फुडे वचं सोल्यूशनु मेळा असे दिसतं आणि अशी टीमीक हा खरंच देव बरं करू सोदता किया तुम्ही खूपशी कामं हंगा केली असतलेशे रिपोर्टींग जो आता खूप बरो असा आणि फ्युचरां तुमचे रिपोर्टिंग असेच आजचे जे नोंदीत इशू असा ते नोंदणीत इशू घेऊचे मला याद येतात की आमच्या सानंद्रे मतदारसंघाचे जे सॉल्पेन विषय तो विषय पसून तुम्ही एक बऱ्या पद्धतीन तुम्ही घेतला आणि विषय काल सीएम येण सेडिट केली आणि पुढे बसून अशे तुम्ही जे गोयकारांना लागतात गोयकारांच्या हिता खात असले विषय घेवचे आणि ते फडे चालीक लावलं सो परत एकदा सगळ्यांना दहावी एनिवर्सरीची निमतान परबी भेटतात आणि तुमका अशे म्हणल्यार आणि वाढ जावची आणि बरे कोंकणीच्या माध्यमातून कोकणी वाढ जावची हे मागणी करता बरें करूं